नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे सात जानेवारी दोन हजार तेवीस, वार आहे रविवार आणि आज आपण सांगोला येथील संपूर्ण गायींचा बाजार पाहणार आहोत. तर आजारी असल्यामुळे चालूच्या आठवड्यात कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ आपण टाकलेले नाही चॅनलवर, परंतु येणाऱ्या आठवड्यात तुम्हाला बरेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला भेटतील. तर येणाऱ्या आठवड्यात बुधवारी लोणीचा पण मार्केट आपण लाईव्ह दाखवणार आहोत. तर आजच्या व्हिडिओत पण मित्रांनो आपण व्यापारी, शेतकरी तसेच वेलेल्या वेला झालेल्या पार्ट्या गायी अशा सर्व प्रकारच्या गायी आपण कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ पाहण्यापूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील जेवढे मोठे बाजार आहेत ते पाहता येतील. आणि तसेच येत्या बुधवारी लोणी मार्केट लाईव्ह पाहायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता ही मित्रांनो पहिल्यांदाच ही वेळेला झालेली गाय आहे, काळी भांडी, ठेप्याला कासाला वगैरे चांगले आहे. आणि शेतकरी जात ना आपण, दाताला कशा आहे म्हणला हे गाय? दुसरी आहे काय? काय किंमत सांगताय? एक लाख तीस हजार. कितीपर्यंत सोडायची? कितीपर्यंत सोडायची फायनल?
सोडायचे एकवीस लास्ट.
एक वीस काय? नाव सांगा बरं आपलं,
विठ्ठल सोमा पांढरे.
गाव जत का? नंबर सांगा आपला.
त्र्याहत्तर पन्नास एकतीस एकाहत्तर बत्तीस.
त्र्याहत्तर पन्नास एकतीस एकाहत्तर बत्तीस. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नऊ दहा नऊ दहा लिटरची कॅपॅसिटी आहे मित्रांनो या गायची. तर आपण दुसरी गाय आता कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, ज्यांना पार्टी पाहिजे असेल, ज्यांच्या पार्टीसाठी कमेंट येतात, तर त्यांच्यासाठी ही पार्टी गाय आपण कव्हर करणार आहोत. साडात वगैरे अंतर व्यवहार झाला का? किती हजाराला व्यवहार झाला? किती झाला व्यवहार? तर मित्रांनो पंचावन्न हजार रुपयाला हिचा व्यवहार झालेला आहे. तर आता आपण दुसरी गाय कव्हर करू. पाहू शकता आता ही पण पार्ट आहे, तर पार्ट आपण कव्हर करणार आहोत. ही पार्टी गाय कास वगैरे पाहू शकता. दूध किती आहे चालूला? दूध किती चालू?
बारा लिटर.
बारा लिटर काय? काय किंमत सांगताय?
हा, पन्नास सांग.
काय किंमत सांगताय? पन्नास हजार. वेत किती?
हा, पहिलंच आहे होय.
वेत किती? दाताला कसा आहे?
दाताला साईज ते
सायदाती पहिला रो आणि बारा लिटर दूध. किंमत पन्नास हजार रुपये सांगताय. कितीला होईल फायनल? फायनल कितीला होईल?
फायनल दोन हजार कमी झालं तर देतो की.
दोन हजार कमी अठ्ठेचाळीस. बरं, नंबर सांगा आपला.
Seven four zero six two one eight two seven four seven four.
Seven four zero six two one eight two seven four. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. गाव कोणतं आहे आपलं?
आपलं गाव शिरडोन आहे, चडचण शिरडोन, कर्नाटक.
शिरडोन, चडचण, कर्नाटक. शेतकरी आहे व्यापारी? बरं बरं ठीक.
तर पाहू शकता मित्रांनो, ही वेळेला झालेली कालवड आहे, शक्यतो पहिला रोज असेल. तर पाहू शकताय कासला वगैरे कसे आहे. तर किती दिवस बाकी आहे तो हिला?
बाकी एक आठवडाभर.
हा आठवडाभर. दाताला कसे आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे काय? काय किंमत सांगताय?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. कितीपर्यंत सोडायची फायनल?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. काय व्यापारी आहे का शेतकरी? व्यापारी. नाव काय आपलं?
संजय सरगर.
संजय सरगर. गाव काढला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
कडलास.
तर नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव सत्तावीस झिरो सात अठरा चौऱ्याहत्तर.
पंच्याण्णव सत्तावीस झिरो सात अठरा चौऱ्याहत्तर. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. पाहू शकता ही गाय कशी आहे ठेप्याला वगैरे. चला तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता ही गाय आता आपण कव्हर करणार आहोत. तर वेलेली आहे. किती दिवस झालं वेली हो मामा?
का ते बारा बारा तेरा दिवस.
किती दिवस झालं वेली? बारा बारा तेरा दिवस. काय खाली काय कालवड आहे काय?
हां,
काय किंमत सांगताय गायची?
नव्वद हजार.
नव्वद हजार. किती वांदा खाली आहे?
हां,
किती हो वेत?
काय
वेत किती आहे?
ते सोळा
सोळा लिटर दूध आहे काय?
सोळा लिटर, आठ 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 सोळा लिटर.
आठ लिटर एका टायमिंगला.
हां,
बर, किंमत काय?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. वेत किती आहे म्हटला?
काय
वेत किती वांदा काय वेल आहे?
दुसरे?
दुसऱ्या काय?
हां, कुठलं चॅनल?
बर, फायनल कितीपर्यंत होईल? फायनल कितीपर्यंत होईल?
फायनल ना तुम्ही सांगा, बोला.
काय सत्तरच्या आसपास, सत्तर पंच्याहत्तरच्या.
हे
बरं, नंबर सांगा आपला.
नंबर आहे, नंबर कुठं अरे का
नंबर तोंडावर म्हणून रे.
मोबाईल नंबर सांगा.
Mobile number. तर पाहू शकताय शेतकरी आहेत, त्यामुळे मोबाईल नंबर काय माहीत नाही, परंतु गाय वगैरे पाहू शकताय तुम्ही, ठेप्याला वगैरे चांगले, खाली कालवड आहे. नव्वद सांगतायत, परंतु कमी जास्त नक्की होतील. पाहू शकता आता ही जर्सी ब्रेडमध्ये प्युअर जर्सी तर नाही, परंतु एक महिना झालाय ना वेल?
हा, एकच नाही.
एक महिना झाला वेल. काय दूध किती आहे चालू?
पाच सहा आहे, पाच सहा.
पाच सहा. मग तीन तीन काय एका टायमिंगला पाच?
जास्त आहे खरं, मी दोनशे नाही कमी सांगायला, बाजारात बी पडलं तरी बी तेवढाच नाही का.
बर बर, चालतं.
हा,
न व्यापारी आहे शेतकरी?
मी शेतकरी.
गाव कोणतं? गाव सादेपूर.
साधेपूर.
बर, काय किंमत सांगताय?
चाळीस हजार.
चाळीस हजार. किती पण सोडायची फायनल?
काय बे- बैठकीला बसलं तर पाच पन्नास इकडे तिकडे काय तर करून ऍडजस्ट करून सोडायचं.
कमी जास्त नक्की होतील व्यवहाराला आल्यानंतर.
हा,
चाळीस हजार किंमत सांगताय. नंबर सांगा आपला.
माझा अडाणी माणूस आहे, मला नंबर सांगते येत नाही.
नंबर सांगताय. बरं बरं, चालतंय, ठीक. पाहू शकता मित्रांनो.
काय मारून घेत असला तर माझ्या मोबाईलमध्ये नंबर तुझ्यात मारून घे.
तर पाहू शकता मित्रांनो, ही गाय पण आता आपण कव्हर करणार आहोत. वेलात आलेली ही गाय आहे.
किती दिवस बाकी आहेत?
हम्म?
किती दिवस बाकी आहेत?
वीस दिवस.
दाताला कसे?
हम्म, पल्ला एक.
एक पल्ला आहे म्हणजे आता दुसरी झाली.
हम्म. हम्म.
काय किंमत सांगता?
एक चाळीस.
एक चाळीस. कितीपर्यंत सोडायची?
हम्म.
कितीपर्यंत सोडायची फाईन?
एक एक वीस पुतर.
एक वीस. काय नंबर सांगा आपला.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंच्याऐंशी ऐंशी चाळीस.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंच्याऐंशी ऐंशी चाळीस. गाव कोणतं आहे आपलं?
वडवळ.
वडवळ माढ्यात येतं आहे.
मोहोळ, मोहोळ तालुका.
मोहोळ मोहोळ तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. शेत शेतकरी व्यापारी? शेतकरी का? बरं बरं ठीक. तर पाहू शकता मित्रांनो, म्हणजे खोंड आहे काय खाली? खोंड आहे काय खाली?
हा फोन आहे.
किती दिवस झाले इले?
अं, चार दिवस झाले.
चार दिवस का? घरचीच आहे का व्यापाराची आहे ही? घरची आहे का? किती लिटर पिले मागच्या वेताला? हा, किती लिटर पिले मागच्या वेताला?
हा मागच्या वेळेस त्याला दहा बारा दहा बारा पण चालू आहे.
दहा बारा दहा बारा. काय किंमत सांगताय आता?
त्याचं एक लाख सांगतो.
एक लाख. कितीपर्यंत सोडायची फायनल?
काय ऐंशी नव्वद आलं पण सोडायचं ऐंशी.
ऐंशी नव्वद. तर किती लिटर भरतंय दूध आता चालूला?
आता सध्या सहा सात सहा सात आहे.
सहा सात सहा सात एका टायमिंगला भरतंय.
हा हा
बर बर. किंवा चार दिवसांनी एखादं गिराय घरी आल्या पिऊन द्याल का तेवढं दहा लिटर?
हा चाल चालतंय दे.
बर, नंबर सांगा आपला.
नव्वद बावीस सत्तावीस एक्केचाळीस अठ्ठ्याण्णव.
नव्वद बावीस सत्तावीस एक्केचाळीस अठ्ठ्याण्णव. गाव कोणतं आहे आपलं?
पारे
पारे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला.
पाहिजे असेल तर कॉल करू शकतो. पाच सहा पाच सहा लिटर आता चालूला दूध भरतं. पाहू शकता मित्रांनो, आता ज्यांना टॉप क्वालिटीची किंवा मोठी गाय पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही कालवड आपण कव्हर करतोय. ठेप्याला वगैरे पाहू शकताय. हो, किती दिवस वेला बाकी आहे का?
नाही नाही वेलेले वेले हां.
वेलेला वेलेला आहे ना? किती दिवस झाले वेले?
आता सकाळी येईल पाठ.
सकाळी का?
हां.
किती वेळा खाली झाले?
हे दुसऱ्यांदा खाली झालं, साधा आहे.
दुसऱ्यांदा. सहा दात.
हम्म.
काय किंमत सांगताय?
ह्याची किंमत सांगायला एक पस्तीस सांगायला.
एक लाख पस्तीस. किती पिल्या पाहिले आता?
पहिले त्याला वीस लिटर पिळलेले.
वीस लिटर का?
हां.
बर, नंबर सांगा आपला.
शहात्तर वीस शहाण्णव डबल झिरो एकोणनव्वद.
शहात्तर वीस शहाण्णव डबल झिरो एकोणनव्वद. नाव काय आपलं?
रवी माने.
रवी माने. गाव शेळगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
शेळगाव, बारामती. बरं हां.
कितीपर्यंत होईल फायनल?
हां.
फायनल किती होईल हे?
फायनल किंमत होईल ह्याची एक लाख दहा हजार रुपये फायनल.
एक लाख दहा हजार रुपये.
फायनल.
चार आठ दिवसांनी गिरायक आलं तर तुमच्याकडे नाही रा आजच विकणार.
नाही नाही, हे नाही राहू शकणार यात. सेल होणार हां.
बरं बरं ठीक आहे. गाय जरा खराब आहे मित्रांनो, परंतु चांगली गाय आहे. तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, हे पहिला रो दुसऱ्या आता दुसऱ्यांदा ही वेळेला आलेली गाय आहे, तर जरा थोडी कच्ची आहे, आठ पंधरा दिवसाचे. किती पिल्या पाहिले हाताला?
हा अठरा पिढी
पहिल्या हाताला किती पिल्या? अठरा, नऊ नऊ. काय किंमत सांगताय?
एकवीस.
एक वीस. कितीपर्यंत सोडायची फायनल? फायनल कितीपर्यंत सोडायची?
फायनल एक दहा पर्यंत सोडायची.
हा, एक दहा. काय नंबर सांगा की आपला.
आठ डबल झिरो बहात्तर चौसष्ट सातशे छप्पन.
आठ डबल झिरो बहात्तर चौसष्ट सातशे छप्पन. गाव कोणतं आहे आपलं?
जुनोनी.
जुनवणी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. नाव?
हनुमंत रामारी बंडगर.
शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे. पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता. एक लाख दहा हजारला फायनल होतील, परंतु कमी जास्त होतील तरी व्यवहाराला आल्यानंतर. पाहू शकताय गाय वगैरे.
त्याला पिळलेली आहे बघा.
याडनात रे
दुस
ते अजून दुसऱ्या हाताच आहे.
पहिल्या रोला बावीस तेवीस लिटर पिलेल्या असं सांगतायत, तर पाहू शकता ही गाय.
बोल. श्री हरी विठ्ठला पांडुरंग.
इकडे या. इकडे बरी. पहिला रोला बावीस तेवीस, आता ही दुसरे वेत. काय किंमत सांगताय मामा ह्याची?
एक सत्तर.
एक सत्तर. कितीपर्यंत सोडायची?
बघा काय कमी जास्त करून.
बरं बरं, हा, नंबर सांगा की आपला.
पंच्याण्णव एकसष्ट एकाहत्तर चाळीस सत्याऐंशी.
हा, गाव कोणतं आहे?
कवठे मंकापूर.
नाव?
आदिनाथ चव्हाण.
बरं, व्यापारी ना आपण? बरं, कशाच्या अंगाची साडाची गॅरंटी राहील
हा, सडबंद अंग बाहेर जबाबदार.
ना? अंग बाहेर सड बंद, याला फक्त जबाबदार.
पहिला रोला चोवीस पंचवीस चोवीस पंचवीस पहिला रोल पिळलेली आहे. ही दुसऱ्या
पहिला रोला चोवीस पंचवीस पिलेले आहे. दाताला कसे आहे आता?
सायदा ते.
सहा दाती. बरं बरं, ठीक आहे. चला तर दुसरे काय कवर कर पाहू शकताय. ज्यांना मोठी टॉप क्वालिटीच्या अजून पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही गाय कवर करणार. दाताला कसे?
दुशी.
दुसरी आहे काय?
हं.
काय किंमत सांगता?
एक चाळीस.
एक चाळीस. कितीपर्यंत सोडायची?
एक दहाला.
एक दहा. काय नंबर सांगा आपला.
आठ डबल झिरो बहात्तर एकोणचाळीस सहाशे चौऱ्याऐंशी.
आठ डबल झिरो बहात्तर एकोणचाळीस सहाशे चौऱ्याऐंशी. व्यापारी ना?
हा व्यापार.
नाव काय?
अशोक गडदे.
गडदे, तालुका
चिंचोली, हे सांगोला.
सांगोला, जिल्हा सोलापूर. गाव कोणतं?
गाव चिंचोली.
चिंचोली. बरं बरं, ठीक आहे. तर ज्यांना जर्सी ब्रीड पाहिजे त्यांच्यासाठी ही जर्सी ब्रीडची गाय आपण कव्हर करतोय. तर पाहू शकताय, कच्च्या आहे जरा. किती दिवस बाकी आहे?
नाही नाही, पार्टे पार्टे पार्टे.
पार्टे आहे काय? कशाला ताण दिसत नाही म्हणून म्हणलं.
दोन महिने झाले.
दूध किती आहे चालूला?
वास दूध देत आहे, वासरू मिळाले.
वासरू मेलय. दूध किती आहे चालूला?
दूध पाच.
पाच पाच. एका टायमिंगला पाच का अडीच?
एका एका टायमिंगला पाच.
बरं, दहा लिटर. व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. गाव कुठलं आपलं?
सलगर बुद्रुक,
सलगर बुद्रुक, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा.
काय किंमत सांगता हिची?
किंमत चाळीस सांगितली,
चाळीस हजार. कितीपर्यंत सोडायची?
पस्तीस पर्यंत सोडू.
पस्तीस पर्यंत. नंबर सांगा आपला.
चौऱ्याण्णव वीस पासष्ट ब्याण्णव चाळीस.
तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. गिरायक घरी आल्यावर पिऊन द्याल का तेवढं दूध?
दाताला कसे
दाताला पहिला
दाखवता का दाताला?
सायदाती.
राहू द्या राहू द्या राहू द्या, दाखवा, राहू द्या. ठीक. पाहू शकताय पार्टी पाच पाच लिटर दूध आहे, पहिला रो आहे. तर व्यवहार करताना समोर समोर जाऊन बघून देखूनच व्यवहार करा. चला तर दुसरे गाय आता कवर करू.
जरा जरा टायमिंग आहे थोडासा
किती दिवसाचा टायमिंग? पाच सहा दिवसाचा टायमिंग आहे. तर मोठ्या मापाची मोठी गाय आहे.
हम्म.
साडात अंतर वगैरे पाहू शकताय. किती वेळा खाली व्हायच्या?
हे दुसरं आहे.
दुसऱ्यांदा. किती लिटर पिले पहिल्यांदा?
ही सकाळी वीस, संध्याकाळी वीस चालते.
वीस वीस
हं, दोन पण तीन टाइम प्यायला लागते.
तीन टाइम.
सकाळची, दुपारची, संध्याकाळची.
बर, असं आहे काय?
रातच्या बाराला प्यायला लागते चार म्हणजे. पण हा
बर, काय किंमत सांगता याची?
एक साठ सांगितले.
एक लाख साठ हजार रुपये. दुसऱ्या आता गाय वाटत नाही मामा.
हाय दुसरं
दाताला कसे? दाताला
दादाला काय हे झाली.
नंबर सांगा बरं आपला नंबर सांगा.
हा नंबर,
हा,
हा बा ते नंबर इथं गेला माझा.
तर नंबर आहे एकोणनव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर एकसष्ट त्रेचाळीस.
हम्म शेतकऱ्याचं ते काय व्यापारी आहे ते.
बापू जाधव. बर, गाव कोणतं आहे?
टाकळे.
टाकळी तालुका टाकळीच आहे का तुम्ही?
माढा. टाकळे.
बर, वीस वीस लिटर पिली म्हणताय तुम्ही.
हा आता पिळले की त्याला विषय काय पण.
बर बर, शेतकरीच आहे ना तुम्ही?
हा शेतकरी व्यापारी बाहेर नाही काही नाही.
बर बर, चालतंय ठीक. तर मित्रांनो, सर्वांना एक विनंती आहे की व्यवहार हा समोरासमोर बघून, सत्य परिस्थिती बघूनच व्यवहार करावा. गाय कशी आहे काय हे समोर समोरच जाऊन बघावं. तर पाहू शकता मित्रांनो, आता ही गाय आपण कव्हर करणार आहोत. ज्यांना मोठ्या मापाची गाय पाहिजे, साधारणतः वीस लिटरच्या बाहेरची कॅपॅसिटी आहे हिची. किती वेळा खाली होणार आहे?
कवाशी घेत आहे म्हणलं.
किती वेळा खाली होणार आहे म्हणलं?
दुसरा
दुसऱ्यांदा. दाताला कसे?
बराबर येईल नाही.
बराबर येईल ना अजून. काय किंमत सांगता?
तिचे एक सत्तर सांग.
एक सत्तर. किती लिटर पिले ही?
चोवीस पंचवीस.
चोवीस पंचवीस लिटर पिलेले आहे. एक लाख सत्तर हजार किंमत. तर कितीपर्यंत फायनल होईल?
काय गिरायक आल्यावर कमी जास्त.
एक तीसच्या आसपास होईल का?
नाही.
नंबर सांगा मग आपला.
सत्त्याण्णव सदुसष्ट
सत्त्याण्णव सदुसष्ट
चारशे सत्तर पाचशे दहा दहा.
चारशे सत्तर पाचशे पाचशे दहा. गाव कोणतं आहे आपलं?
लाखेवाडी.
लाखेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. नाव काय आपलं?
बापू दादा वाघ.
बापू दादा वाघ.
वाघ.
पाहिजे असेल तर कॉल करू शकता, व्यापारी आहेत. तर पाहू शकता ही गाय कशी आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, ही आता कालवडीची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर पाहू शकता साडात अंतर आणि ठेप्याला पण चांगले आहे, पण जरा कच्चे आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. तर ज्यांना चांगल्या क्वालिटीच्या आणि मोठ्या गाई पाहिजेत त्यांच्यासाठी ही कालवड. किती वेळा खाली होणार?
हा, पहिल्यांदाच आहे.
किती वेळा खाली होणार? दाताला कसे?
दाताला आदत आहे.
पहिला रोया आदत आहे. किंमत काय ह्याची?
किंमत एक चाळीस.
एक चाळीस. कितीपर्यंत सोडायची फायनल?
फायनली एक वीस पत्र.
एक वीस पर्यंत. काय व्यापार आहे ना आपण?
हा.
नंबर सांगा आपला.
नव्याण्णव बावीस पंच्याण्णव चौऱ्याहत्तर तेरा.
नव्याण्णव बावीस पंच्याण्णव चौऱ्याहत्तर तेराहत्तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. नाव काय आपलं?
शिवाजी शेंडगे, वेळापूर.
शिवा शेंडगे, गाव वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर मित्रांनो, आजचा सांगोला गाय बाजार आपण इथं थांबवणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.